आज आहे 18 डिसेंबर 2025. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात Pundit Amogh Kulkarni यांच्याकडून. नमस्कार. आयुष्याचा जोडीदार निवडणे हा प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात मोठा निर्णय असतो. अनेक वेळा प्रयत्न करूनही लग्नाचे योग येत नाहीत किंवा काही ना काही अडथळे येतात. पण 2026 हे वर्ष काही खास राशींसाठी ब्रह्मांडाचे आशीर्वाद घेऊन येत आहे. शुक्र आणि गुरुची शुभस्थिती 2026मध्ये अशा काही युती घडवून आणणार आहे, ज्यामुळे अनेक वर्षांपासून रखडलेली लग्न मार्गी लागतील. आज मी तुम्हाला अशा 5 भाग्यवान राशींबद्दल सविस्तर सांगणार आहे, ज्यांच्यासाठी 2026 हे वर्ष विवाहासाठी गोल्डन पिरियड ठरणार आहे. पहिली रास आहे तूळ, लिब्रा. तूळ राशीचा स्वामी स्वतः शुक्र आहे, जो प्रेमाचा कारक मानला जातो. 2026मध्ये तुमच्या सप्तम भावात ग्रहांची स्थिती अशी असेल की तुमचे सौंदर्य आणि आकर्षण वाढेल. जर तुम्ही 2025मध्ये नात्यांमधील चढ उतार पाहून थकला असाल, तर 2026मध्ये तुम्हाला असा जोडीदार मिळेल जो तुमच्या आयुष्यात संतुलन निर्माण करेल. टिप: तुम्ही या काळात पांढऱ्या वस्तूंचे दान करणे तुमच्यासाठी अधिक फलदायी ठरेल. दुसरी रास आहे वृषभ, टॉरस. वृषभ राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष कमिटमेंटचे आहे. तुम्ही स्वभावाने स्थिर आहात आणि तुम्हाला सुरक्षा हवी असते. 2026मध्ये गुरुग्रहाची दृष्टी तुमच्या विवाहाच्या स्थानावर पडत असल्यामुळे घरच्यांच्या संमतीने तुमचे विवाह ठरण्याचे दाट संकेत आहेत. जर तुम्ही आधीच कोणावर प्रेम करत असाल, तर आता त्या नात्याला नाव देण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, हे Rashibhavishya ऐकताना तुम्हाला तुमच्या राशीबद्दल काही शंका असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमचे प्रेमच आम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देते. तिसरी रास आहे मीन, पायसेस. मीन राशीचे लोक खूप हळवे आणि स्वप्नाळू असतात. 2026मध्ये नेपच्यून आणि गुरुची युती तुमच्यासाठी एक सोलमेट घेऊन येणार आहे. ज्यांना वाटतंय की त्यांना कोणी समजून घेणारे मिळत नाहीये, त्यांच्या आयुष्यात 2026मध्ये एका मोठ्या बदलाची नांदी होईल. तुमची ही शोधयात्रा एका सुंदर लग्नाच्या बंधनात संपेल. चौथी रास आहे कर्क, कॅन्सर. कर्क राशीसाठी कुटुंब सर्वात महत्त्वाचे असते. 2026मध्ये तुमच्या राशीच्या चौथ्या आणि सातव्या भावात शुभ ग्रहांचे भ्रमण होणार आहे. याचा अर्थ असा की फक्त लग्नच ठरणार नाही, तर तुम्हाला सासरच्या बाजूने देखील खूप प्रेम आणि सन्मान मिळेल. जे लोक लग्नासाठी योग्य स्थळ शोधत आहेत, त्यांना मार्च ते ऑगस्ट 2026 दरम्यान चांगली बातमी मिळू शकते.
पाचवी रास आहे मकर, कॅप्रिकॉन. मकर राशीच्या लोकांनी 2025मध्ये आपल्या करिअरसाठी खूप त्याग केला आहे, पण 2026मध्ये शनिदेव तुमच्या संयमाचे फळ देणार आहेत. तुम्हाला असा जोडीदार मिळेल जो तुमच्या महत्वाकांक्षेला समजून घेईल. हे लग्न केवळ भावनिक नसेल, तर ते आर्थिकदृष्ट्यासुद्धा तुमच्यासाठी प्रगतिकारक ठरेल. तर मित्रांनो, या होत्या त्या 5 राशी. पण लक्षात ठेवा, ज्योतिषशास्त्र आपल्याला दिशा दाखवते, पण कर्म आपल्याला करायचे असते. जर तुमची रास या 5मध्ये नसेल तरी निराश होऊ नका, कारण तुमच्या कुंडलीतील वैयक्तिक ग्रहांची स्थिती देखील महत्त्वाची असते. तुमची रास कोणती आहे आणि तुम्हाला कोणत्या विषयावर पुढचा व्हिडिओ हवा आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण ऐकत होता Pundit Amogh Kulkarni. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.